स्पायरोगायरा आपण एकदम MPSCची सुरुवात करतो ना तेव्हापासून एक शब्द आपल्या कानावर पडतो, तो म्हणजे स्पायरोगायरा. काय आहे? शैवाल आहे. या शैवालासंबंधी खालील विधानं अचूक कोणती आहेत ओळखा. पहिलं, सामान्यतः त्याला तलावातील घाण असे म्हणतात. ते सागरी पाण्यामध्ये वाढते. त्याच्या पेशीमध्ये सर्पिलाकार हरितलवके असतात. ते जिग्नेमाटेसी कुटुंबातील आहे. स्पायरोगायरा हे शैवाल. आणि दिलंय खाली मग अ ब क बरोबर, ब क ड, अ क ड, अ ब ड. काय वाटतंय तुम्हाला योग्य? इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहिली गोष्ट तर त्याला तलावातील घाण असंही म्हटलं जातं. तलावातील हिरवगार झालं असेल ना तर आपण काय म्हणतो, अरे काय घाण पाणी झालंय, ते स्पायरोगायरा असतं. हा, ते सागरी पाण्यात आढळतं का? इथे चुकलंय, ते गोड्या पाण्यामध्ये, गोड्या पाण्यातील इथे घोळ झाला आहे. त्याच्या पेशीमध्ये सर्पिलाकार, यस, त्याचं लगेच ते तुम्हाला सर्पिलाकार दाखवतो मी पुढे. आणि जिग्ने माटेसी कुटुंबातील ते असतं. यस, अगदी बरोबर आहे, अकड बरोबर आहे. समजून घेऊया स्पायरोगायरा. बघा कशा पद्धतीचं दिसतं स्पायरोगायरा. त्यामध्ये सेलवाला आहे, क्लोरोप्लास्ट आहे, पायरोनाइड आहे, न्यूक्लियस त्याच्यामध्ये आहे. आता पहिला मुद्दा, त्याला तलावातलं घाण आम्ही म्हणतो आहे स्पायरोगायराला, कारण की ते पृष्ठभागावर हिरव्या चिकासारखा थर त्याचा तयार होतोय आणि त्याच्यामुळे त्याला पॉन्ड स्कम असं म्हटलं जातं. इंग्लिशमधला शब्द आहे तो. पुढे ते सागरी पाण्यात वाढतं का? हे चुकीचं आहे. तो गोड्या पाण्यात वाढतं आहे, सागरी पाण्यात कधीच नाही. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य ते पुढचं जे विधान होतं ना चौथं, सर्पिल स्पायरल असा त्याचा आकार असतो, क्लोरोप्लास्ट्स. आणि झॅग्ने मॅटेसिया या कुटुंबातील शैवाल आहे, हेही विधान या ठिकाणी बरोबर ठरतं. आता स्पायरोगायरा जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं ते हिरवं शैवाल जे असतं ना पाण्यातलं, त्याला आपण स्पायरोगायरा म्हणतोय, लक्षात ठेवा. हिरवा शैवालांचा तो गट आहे. त्याचं शरीर फ्लॅमेंटोस म्हणजे सूत्रासारखं लांब हिरवं असतं, सर्पिलाकार अशी हरित लवकं त्याच्यामध्ये असतात, ते त्याचं स्पेशल वैशिष्ट्यच आहे. ते बघा असे असे असं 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 दिसणार तुम्हाला सर्पासारखं. आणि प्रकाश संश्लेषण ते करतं आहे आणि स्वतःचं अन्न स्वतः तयार करत आहेत. लैंगिक पुनरुत्पादन म्हणाल तर संयुग्मन ज्याला आपण म्हणतोय त्या पद्धतीने होत आहे. तलाव, नाले, खड्ड्यातील स्थिर गोड्या पाण्यावर हिरवा चीक म्हणून याचे थर दिसत आहेत. आता कळालं का ते स्पायरोगायरा? तळ्याच्या काठाला गेले किंवा एखाद्या डबक्याजवळ गेले की तुम्हाला ते दिसणार आहे.